पंचेर पंचायत, राजा भोजेरी सभा, आपण से लाखन 1.25 लाख, पछारे लाख न पछारे 1.25 लाख, भाईर तो आणंद सगार तो कसम। भाई सगा कसम सो। आजच्या कार्यक्रमाचे खरे अध्यक्ष आणि कोणताही कार्यक्रम म्हटल्यावर त्याला प्रमुख पाहुण्याची उपस्थिती गरजेची असते. आजचे खरे अध्यक्ष आपले गावातले प्रतिष्ठित नागरिक खुडे साहेब आणि सरपंच साहेबच आपण त्यांना मानावं, कारण की आम्ही स्वतः एक पाहुणे आहोत. तर आता सद्गुरू सेवालाल महाराज, खूप असे द्वंद्व आहेत त्यांच्याबद्दल सरपंच साहेब. कोणी त्याला संत म्हणतात, कोणी क्रांतिकारी म्हणतात, कोणी एखादा चांगला म्हणजे आपण दुसऱ्याच एक जे वैद्यकीय क्रांती म्हणतो आपण, समजा औषध वगैरे म्हणतो ना, तर ती क्रांती त्यांच्याकडून हजारो वर्षापासून आमचे गोर बंजारा समाज जे जंगल दड्यामध्ये जगताना त्यांचा जे अनुभव आहे, जगण्याची जी त्यांची अडगळ आहे, जगता जगता त्यांचे जे अनुभव आले, त्यांच्यातून त्यांनी एक शिक घेतलेली आहे. त्या शिक्षणातून त्यांना जगण्याचं एक परंपरागत एक जगत आलेले आहे. आता आपण सद्गुरू सेवालाल महाराजांच्या जीवनावर आणि त्यांच्या इतिहासावर प्रकाश टाकावा या ठिकाणी आपण ते बोलण्याचा माझा उद्देश नाही आहे. मुळात 17व्या 18व्या शतकात त्यांचा जन्म झालं, 1739च्या भागात, ज्यावेळेस इंग्रज कंपनी सरकारचं राज्य होतं सरपंच साहेब. आणि मुळात बंजारा समाज, गोरमाटी कम्युनिटी ही एक व्यापारी होती. म्हणजे मुळात इंग्रज पण व्यापार करायला भारतात आले होते. त्यांची व्यापारची शैली आहे, समजा आता आपण इतिहास वाचलेला आहे, तैनाती फौज वगैरे किंवा ते महसूल जमा करण्याचे त्याच्या बंगाल प्रांतातील वेगवेगळ्या गोष्टी. तर ते ज्यावेळेस मुघलांचं राज्य होतं साहेब, त्यावेळेस गोरमाटी समाजाला एक ताम्रपत्र मिळालेलं होतं. त्या ताम्रपत्रामध्ये असं स्पष्ट नमूद केलेलं आहे, रंजन का पानी, छप्पर का घास, दिन में तीन खून माफ. जहाँ असलफ खान के घोड़े, वहाँ जंगी भंगी के बैल खड़े. जर राजा मुघल काळात त्यांना त्यांच्या जनावरांना जे रसद पुचवत असतात, त्यांना त्यांच्या छपरावरचं घास, त्यांच्या राजनातलं पाणी आणि दिवसातून त्यांच्या जनावरांना जर तीन खून माफ केले तरी त्यांना माफ होतं. पण इंग्रजाच्या काळात त्यांना नाही का खूप बंदी आणलेली होती. का बंदी आणलेली होती? कारण की इंग्रज व्यापारी होते आणि त्यांचा ज्यावेळेस त्या काळात त्यांचा रेल्वे रूलवर त्यांचा किंवा रस्त्याचे खुसकीचे मार्ग आहे त्याच्यावर त्यांचा कब्जा होता. आणि गोरमाटी समाजाचा उदरनिर्वाहाचं साधनच होता व्यापार, म्हणजे रसद, इकडचा माल तिकडे नेणं, विकणं वगैरे.
तर याचा विरोध म्हणून खूप त्यांना इंग्रजाच्या काळात खूप नाही का टॅक्स वगैरे, महसूल वगैरे गोरमाटी समाजाकडून, बंजारा समाजाकडून वसूल करण्याची त्यांची एक पद्धत त्यांनी मोगलांनी, आपल्या इंग्रजांनी निवडली होती. त्याच्या विरोधात पूर्ण भारतभर सद्गुरू सेवालाल महाराज प्रत्येक गावात आणि तांड्यात त्यानं नाही का खूप त्यांच्या जे जाच आहे ते खतम करण्याचा प्रयत्न केला आणि गावात तांड्यात त्यानं उपदेश पण केले. पण आता एक व्यापारी म्हणून त्याच्यावर सैन्य त्याच्याजवळ होतं, योद्धा होता माणूस. जिथं जिथं कुठं कुठं जिथं अन्याय झाला त्याच्या विरोधात ते काही त्यांच्या लढाया पण इतिहासात आपण पाहिलेल्या आहे. गुलाब खानसोबतची लढाई किंवा ते भूमिहार म्हणून एक भूमीवर त्यांना कब्जा केला होता, त्याची लढाई आपण बघू शकतो. तर एवढ्या मोगलाच्या काळात एवढा संपन्न समाज नाही का इंग्रजाच्या काळात एवढा जाचमध्ये जात होता, याचा विरोध म्हणून ते पूर्ण भारतभर फिरले. भारतभर फिरून पूर्ण समाजाला एकत्र करण्याचा त्यांचा प्रयत्न आणि ध्यास होता. त्याच्यातून त्यांना एक अनुभव आला. एक सर्वेमध्ये त्याला असं कळालं, सरपंच साहेब, सर्वेमध्ये असं कळालं की समाजात जी जगण्याची जी परंपरा आहे किंवा जगण्याची जी पद्धत आहे किंवा उच्च नीचता आहे, कारण की समाज हा मानवतावादी समाज असतो. कोणताही समाज मानवतावादी मुळात असतो, पण समाजात लहान मोठं, उच्च नीच ह्या गोष्टी त्यांना दिसल्या. काही गरीब समाजाला कसं दांडल्या जाते, अशा काही गोष्टी त्यानं त्यावेळेस उपदेशपर. तर मला एक सांगायचं, एखादा योद्धा एखाद्या माणसाला मारलं म्हणजे संपलं का? गुन्हेगारी संपत नसते, पण त्यांच्या मतात जर परिवर्तन झालं तर अख्खा समाज सुधरू शकतो, हा त्यांचा एक ध्यास होता. त्या माध्यमातून त्याने उपदेशपर प्रबोधन केले, पूर्ण भारतभर त्यांनी उपदेश दिले. त्यांच्या अशा काही गोष्टी आहेत, समजा जसं तेव्हाच्या काळात ते आमच्या समाजाला म्हणायचे, "कन्नड देशेरी चक्की बण व्हे जाय, 52 भराड फाके मळ जाय." भविष्याच्या गोष्ट ते. किंवा कर्नाटकपासून आपली आता इंग्रजाचं राज्य आहे आणि कन्नड कर्नाटकातून जे आपला रसदचा कार्यक्रम जे एवढा व्यापार चाललेला आहे, ती येणाऱ्या काळात बंद होणार आहे. कारण की चक्की म्हणजे दळणवळण. आणि इंग्रजाचं राज्य असल्या कारणाने तुम्ही जिथं आहात तिथं स्थायिक व्हा. हे तांड्याची पद्धत जी आहे, आज आपण स्थायिक असण्याचं कारण, गोर कम्युनिटी एक स्थायिक असण्याचं कारण सेवालाल महाराज आहे. त्यांना सांगितलं, तुम्ही जागच्या जागी स्थानिक व्हा, एका एका ठिकाणी तुम्ही जगण्याचं उदरनिर्वाहाचं साधन बघा. आपलं येणाऱ्या काळात व्यापार चालणार नाही आहे, बंद होणार आहे, कारण इंग्रजाचं राज्य आहे ना. मग त्यांचा एक असाच ध्यास म्हणून पहिला स्वातंत्र्याचा जाहीरनामा त्यानं पारित केलेला आहे 17व्या टास्क.
आमच्या समाजावर ज्यावेळेस त्यानं महसूल जमा करण्याचं पाणी, ढोरं पाणी पिले की महसूल जमा करायचे, ढोरं पाणी. आता एक एक असे व्यापारी होते सर, लाखा बंजारासारखे, त्याच्यापाशी 20,000 एम्प्लॉय होते, गाडी हाकणारे 20,000 एम्प्लॉय आणि 2 लाख त्याच्याजवळ कर्मचारी होते. आता एवढ्या लोकांसाठी त्यानं खूप मोठे सागर हिल वगैरे खूप बांधकाम खूप मोठे केलेले आहे. आम्ही जमिनी, आमच्या जल जमीन जंगलवर त्यांचा कब्जा आणि आमचं, आम्ही खचलेलं तळं, आम्ही खचलेलं झील, त्याच्यावर टॅक्स जर इंग्रज घेत असेल तर किती राग येईल सांगा. या रागेच्या पोटात, त्या पोटामुळे त्यांना पूर्ण गाव तांडे, पूर्ण भारतभर कोणत्याही समाजा 18 पगड जातीच्या